सालाबादप्रमाणे याही वर्षी कैलासवासी माणिकराव शंकरराव पवार यांचे स्मरणार्थ 16 व 17 जून रोजी कॅरम स्पर्धा आयोजित केली. हॅलो.
ये ना.
एक स्पर्धेसाठी संपूर्ण सहकार्य श्री काका पवार यांनी केले. प्रथम मी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्री अभिजित पवार यांचं स्वागत करतो. काय बोलणार आहे? बोलणार बोला. स्पर्धा बोला. स्पर्धा.
किती वर्षापासून बोला?
नाही, दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष, दुसरं.
हा, दुसरं वर्ष. नाही, कॅमेरा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझे आजोबा कै. माणिकराव शंकरराव पवार यांचे स्मरणार्थ दिनांक 16 व 17 जून रोजी कॅरम स्पर्धा आयोजित केलेली होती. त्याचा आज रोजी बक्षीस वितरण समारंभ आहे. इथून पुढे असेच कार्यक्रम तुमचे चालत राहणार.
मी काय करतो, प्रथम क्रमांक.
उलट खालून जाऊ, खालून.
खालून. हॅलो. असू दे, प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक. खालनं म्हणजे इकडं बरं असू द्या. चौथा क्रमांक सोनू आयवळे.
संजय.
सोनू आयवळे.
असंच.
तृतीय क्रमांक गणेश तारे, ट्रॉफी आणि 1000 रुपये.
द्वितीय क्रमांक उमेश खरात, लोणंद. हा, त्यांच्या वतीने ते द्वितीय क्रमांक.
दोन नंबर, दोन. ते वाले. ते वाले, हां. तेच आहे, तेच आहे.
तर हे द्वितीय नवोदित गट, नवोदित गट, नवोदित गट, अक्षय काकडे, द्वितीय क्रमांक.
हां. नाही, नाही,
अक्षय काकडे.
नाही, नाही, ते उलटं पालटं केलं.
चालतंय, चालतंय.
तिकडे बाबा. कॉंग्रॅच्युलेशन्स.
नवोदित गट प्रथम क्रमांक अक्षय गायकवाड. बघू काका द्या. मोठे काका घ्या. चला, प्रथम क्रमांक. प्रथम क्रमांक सुशांत आयवळे. अत्यंत अटीतटीचा सामना झाला फायनल आणि सेमी फायनल.
हात लावा, हात लावा.
ओके. आभार मानतो.
आज दिनांक 15-16च्या कॅरम स्पर्धेचं आयोजन कैलासवासी माणिकराव शंकरराव पवार यांच्या स्मरणार्थ व्यवस्थितरित्या पार पडल्या. त्याबद्दल प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमचे बंधू अभिजित, ॲडव्होकेट अभिजित शिरीषराव पवार यांच्या शुभ हस्ते झाला. प्रथम क्रमांक आलेले माझे मित्र सुशांत आयवळे, द्वितीय क्रमांक आलेले उमेश खरात, तृतीय क्रमांक आलेले गणेश तारे. या सर्व खेळाडूंचे आमच्या कॅरम स्पर्धेचे आयोजन करणारे श्री रणजित पवार यांनी कॅरम स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या, त्याबद्दल सर्व खेळाडूंचे मनपूर्वक आभार. आणि आमचे लाभलेले प्रमुख अतिथी ॲडव्होकेट अभिजित पवार यांचं बी सहर्ष स्वागत करतो आणि कॅरम स्पर्धेचं वितरण समारंभ व्यवस्थितरित्या पार पडल्याबद्दल सर्वांचे आभार, खेळाडूंचे आभार, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आभार आणि आमचे मित्र रफिकभाई मेटकरी त्यांनी सर्व सहकार्य केल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार.
ही जी स्पर्धा आहे आजोबांच्या नावाने, म्हणजे काकांनी आमच्या पहिल्यापासून भरवतात.
हो. हो.
आता आज रोजी तेच येणार होते, पण ते आज बाहेर गावी असल्यामुळे ते येऊ शकले नाही.
हो. हां, ते पुणे. हो.
त्यामुळे आज मला बोलवलं, पण कार्यक्रमाचं काहीच माहीत नव्हतं. अचानक या सगळ्या गोष्टी, हां, म्हणजे स्पर्धा कुठं होत्या तेही मला माहीत नव्हतं.
हा हा.
हां, दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी होतात.
तर इथून पुढं पुढच्या वर्षीपासून मी जास्त सहभाग घेईल.
हां, चालेल.
अजून चांगलं काय करता आलं तर अजून चांगलं आपण काहीतरी करूया.
हो, चालेल.
हा, तुम्हाला खेळाडूंना अजून प्रोत्साहन, त्याच्यामुळे शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो.
हो, हो, कॉफी घ्या सगळ्यांनी.
ओके.
कॉफी. हो हो.
अजून तुमच्या डोक्यात काय असेल मोठ्या प्रमाणात तर आपण त्या गोष्टी.